Audio Jungle. Audio Jungle.
पॉप्युलर स्पोर्ट्स संघाला विजेतेपद, हेरवाडमध्ये क्रिकेट स्पर्धा उत्साहात. हेरवाड, तालुका शिरोळ येथे हेरवाड प्रीमियर लीग हाफ पिच क्रिकेट स्पर्धेत पॉप्युलर स्पोर्ट्स संघ विजेता ठरला, तर रॉयल हिरोज संघाला उपविजेते पदावर समाधान मानावे लागले. तर एकता इंडियन्स संघाला तृतीय व रॉयल इंडियन्स संघाला उत्तेजनार्थ म्हणून गौरवण्यात आले. साईराज स्पोर्ट्सच्या वतीने हेरवाड प्रीमियर लीगने डे नाईट क्रिकेट स्पर्धा उत्साहात पार पडल्या. कुमार विद्यामंदिर समोर असणाऱ्या क्रीडांगणावर या स्पर्धा घेण्यात आल्या. अंतिम सामन्यात पॉप्युलर स्पोर्ट्सने प्रथम फलंदाजी करताना 5 षटकार 40 धावसंख्या उभारली. प्रत्युत्तर रॉयल हिरोज संघ 30 धावाच करू शकला. त्यामुळे 10 धावांनी पॉप्युलर संघ विजयी ठरला, तर एकता इंडियन्स संघ तृतीय व रॉयल इंडियन्स संघाने उत्तेजनार्थ क्रमांक पटकाविला. अंतिम सामन्यात सामनावीर जितेंद्र मदाळे, मालिकावीर कार्तिक गायकवाड, उत्कृष्ट गोलंदाज दादा कुन्नुरे, उत्कृष्ट फलंदाज क्रांतीवीर पाटील यांचा सन्मान झाला. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या संघांना चषक देऊन गौरवण्यात आले. यावेळी सरपंच रेखा जाधव, वर्षा पवार, संजय पुजारी, ऋतुराज तराळ, अमर शिरडोणे, अमोल कांबळे, विकास माळी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.